फॅसिलिटीला अवैध कंत्राट देण्याचं काम शिंदे पितापुत्रांचं असल्याचा हल्लाबोल देखील संजय राऊत यांनी केला. sumeet facility कंपनीचं प्रकरण वाटतं तेवढं सोपं नाही, असं राऊत म्हणतायत. kalyan dombivli तील घनकचरा व्यवस्थापनाचं काम सुमित फॅसिलिटीला दिलं गेलंय. नाव अमित साळुंखेचं असलं तरी या कंपनीमागे खरं कोण आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. घोटाळ्यातला सगळा पैसा हा श्रीकांत शिंदे फाउंडेशनला येतो, असा दावा संजय राऊतांचा आहे. फडणवीसांना गांभीर्य कळत नसेल तर मुख्यमंत्री आहोत हे विसरावं, असा टोलाही त्यांनी लगावलाय.
sumeet facilities हा विषय वाटतो तितका सोपा नाही. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? Shrikant Shinde medical foundation, deputy CM उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक medical foundation चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशनमधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा amit salunkhe त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गानं शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याचं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे.
आणि महायुतीतल्या मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून जुंपल्याचं पाहायला मिळालं. सामाजिक